नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणात नवीन अपडेट समोर आली आहे. वैष्णवीचा छळ करून तिला हालहाल करून मारलं. तिनं आत्महत्या केल्यानंतर तिचा सासरा आणि दीर अटकेच्या भीतीने फरार झाले होते. वैष्णवीच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. वैष्णवी प्रकरणामुळे एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत असताना राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा सुशील हगवणे हॉटेलमध्ये बसून मटण पार्टी करत होते. याचा CCTV video समोर आला असून तो व्हायरल होत आहे. एकीकडे वैष्णवीच्या मृत्यूवर संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय, तर दुसरीकडे तिचा फरार झालेला सासरा आणि दीर हॉटेलमध्ये मटण पार्टी करत होते. राजेंद्र हगवणे आपल्या मित्रासोबत मटणावर ताव मारत होता. याचे CCTV video समोर आले आहेत. 17 मे रोजी या आरोपींनी तळेगाव येथील एका हॉटेलमध्ये जेवण केले. तळेगाव दाभाडे येथील तांबडा पांढरा रस्सा हॉटेलमध्ये ते मटणावर ताव मारत असल्याची माहिती समोर आली आहे.
किती वाजता आरोपी अरेस्ट झाले आणि काय घटनाक्रम होता, कशा पद्धतीने पोलिसांनी त्यांना शोधून काढलं?
बावधन पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी 3 आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित 2 आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत. सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोषसिद्धीसाठी नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तशा सूचना आलेल्या आहेत. We will take this case to conviction by logical end. Thank you.
आज या सगळ्या प्रकारातील वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत असणारे हगवणे कुटुंबीय, राजेंद्र हगवणे जे आहेत त्यांना आणि त्यांच्या मुलाला अटक झाली. खरं तर तुम्ही अनेक दिवसांपासून मागणी करत होता अटक व्हावी, आता अटक झाली, काय शिक्षा व्हावी आणि या सगळ्या प्रकारात पोलिसांनी विलंब केला असं वाटतंय?
पोलिसांनी विलंब केला. काल पोलीस प्रशासनाने दादांच्या आदेशानुसार, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून हे प्रकरण उचलून धरलं आणि आज दादांनी फडणवीस साहेबांनी जे काय आदेश दिले तर 12 तासाच्या आत हे आरोपी अटक केले. तर त्यांना अटक केल्यानंतर त्यांना मागच्या वेळेस VIP treatment दिली तशी याही लोकांना VIP treatment मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे. आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन यांना मोका कायद्याअंतर्गत मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी नंतर, कारण यापुढे अशा काही कृत्य, अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही.
खरं तर यापूर्वी मयूर यांनी देखील त्यांच्या विरोधात तक्रार केली होती, मात्र पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही. आता देखील विलंबाने कारवाई केली. तुम्ही म्हणताय की मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, तसं तुम्ही कोणाला निवेदन मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुठल्या नेत्यांना यासाठी भेटणार आहात का किंवा कोणाशी बोलणं झालं?
नाही, तसं बोलणं झालेलं नाही. आणि मयुरीच्या बाबतीत मयुरी काय स्टेटमेंट दिलं त्याची मला कल्पना नाही, कारण माझ्या लेकीच्या ह्याच्यातच मी दुःखात आहे, त्यामुळं मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही.
नेमकी तुमची मागणी काय आहे? खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा किंवा विशेष सरकारी वकील म्हणून कोणाची नियुक्ती करावी, अशी काय मागणी आहे तुमची?
नाही, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टातच चालवावं असं माझं म्हणणंच आहे आणि लवकरात लवकर माझ्या मुलीला न्याय मिळावा एवढी माझी विनंती.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.